छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण उंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र भरलेलं कपाळ म्हणजे जगत गुरु तुकोबरायाच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र कायमटवणीतला भाळ म्हणजे महाराष्ट्र कर्तृत्वाच्या सरीनं हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र खर तर आज महाराष्ट्राची काय गवंडवाले बिहारचे सुतारवाले राजस्थान चे हॉटेल सगळी दक्षिणातांकडे साहेब ही पोरं इथं काम करतात या महाराष्ट्रात येऊन काम करतात याचं मला मुळीच वाईट वाटत नाही पण आमच्या ना महाराष्ट्रातली पोरं कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं पिचकाऱ्या मारायच्या नाहीतर कुठल्या तरी घ्यायच्या मागे जे म्हणून फिरायचं याच्या पलीकडे काय करतात का नाही अहो त्यांना सांगा आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मा जन्माला या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐऱ्या घेरा किंवा लुंग्या सुंग्या लिहिल्या नाही या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय शहरांच्या डाफांनी घोड्याच्या टापांनी ढगाच्या गडगडा डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीना सह्याद्रीच्या नालीनं सुकाना मरत म्हणून घोडकिंडीची पावन खिंड करणारा बाजी प्रभू काय मानेवरती तीक्ष्ण डोका असताना देखील बचेंगे तो ओर भिडिंगे मना दत्ताजी शिंदे काय या महाराष्ट्राच्या मातीसाठी लढणारा तानाजी मालुसरे काय या महाराष्ट्राच्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शत्रूला पाण्यामध्ये दिसणारे संताजी धनाजी काय हा तर महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे तुमच्या तरुण पिढ्यांना तुम्ही समजावून सांगा आपण असं सा नाना सा सांगितलं कसं सा, बोलायचं कसं वागायचं कसं पण आजच्या जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागतं की बाबा रे या महाराष्ट्राच्या मातीसाठी या शिवरायांनी आपला प्राण अर्पण केलाय आता तुला जीव द्यायची गरज नाही या मावड्यांनी या मातीसाठी आपला रक्ताचा अभिषेक घातलाय तुला गरज नाही पण या मावळ्याने जे बलिदान दिले ती बलिदानाची जाणीव आपल्याला ठेवायला पाहिजे आणि बलिदानाची जाणीव ठेवण्याचे मार्ग कोणते छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना डोक्यावरती घेऊन मिरवणं असं मला वाटत नाही तर या महापुरुषांना डोक्यावरती घेऊन मिरवण्याआधी त्यांना हृदयात मिरवावे लागेल आधी तर किती आई बाप आहेत ज्याने आपल्या पोरांना सांगितलं घाबरायचं नाही लढायचं शिवाजीराजे बघ संभाजीराजे बघ आयुष्यात कितीतरी संकटे आली पण पहाडासारखा पोलादी पुरुष आयुष्यात येणाऱ्या संकटापुढे आपली छाती काढून बार किती आई वडिलांनी आपल्या मुलांना महाराजांचा इतिहास सांगितला किती आपल्या मुलांना छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास सांगितला जगात असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही हा जगातला एकमेव राजा आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला आमच्या मासाहेब जिजाऊनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही मराठ्यांच्या मरा या स्वराज्यातल्या घरातल्या माझ्या माय माउली सारखी आहे तिला माझ्या या स्वराज्यामध्ये आदराचं स्थान आहे पण त्याच महाराष्ट्रातल्या मराठी मावळ्यांनी